जगातील सर्वात श्रीमंत भिकारी मायानगरीत मुंबईत एक पॉईंट चार कोटीचं फ्लॅट, मुले कॉन्व्हेंट शाळेत, पुण्यात अलिशान घर. नक्की या भिकाऱ्याची हकीकत काय आहे हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कोई भी धंदा छोटा नहीं होता, धंदे से बडा कोई धर्म नहीं होता. हा अभिनेता शाहरुख खानचा डायलॉग अनेकांनी ऐकला असेल, परंतु खरंच मुंबईतील एका भिकाऱ्यानं हा डायलॉग करून दाखवलेला आहे. मुंबईत भरत जैन असं या भिकाऱ्याचं नाव असून त्याने मुंबईत भीक मागून कोट्यावधीची रुपयाची संपत्ती जमवली आहे. भरत जैन हे मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, आझाद मैदान यासारख्या ठिकाणी भीक मागतात. राहायला ते परळ भागात आहेत. भरत यांचं शिक्षण आर्थिक अडचणीमुळे अर्धवट राहिलं. पैशामुळे शिक्षण पुढे घेता आलं नाही, परंतु त्यांनी कोणालाही दोष न देता आपला मार्ग निवडला. भीक मागणे हे लोकांच्या लेखी कमीपणाचे वाटत असले तरी भरत यांनी काही वर्षात जे कमवलं आहे ते कॉर्पोरेट कंपन्यात काम करूनही शक्य झालं नसतं. मुंबईत त्यांच्याकडे एक पॉईंट चार कोटी रुपयाचे दोन फ्लॅट आहेत. ठाण्यातही दोन दुकाने खरेदी केली असून ती भाड्याने दिली आहेत. या दोन दुकानांच्या भाड्यातून त्यांना दरमहा तीस हजार रुपये मिळतात. भरत जैन यांची एकूण संपत्ती आणि महिन्याची कमाई ही एखाद्या कॉर्पोरेट कर्मचाऱ्यापेक्षा जास्त आहे. या भिकाऱ्याची कमाई पाहून अनेकांचे डोळे पाणावलेले आहेत आणि पांढरे सुद्धा झाले आहेत. भरत जैन यांची संपत्ती अंदाजे साडेसहा कोटींच्या घरात आहे. त्यांचे कुटुंब एक स्टेशनरीचे दुकान चालवते, त्यातूनही पैशाची कमाई होते. त्यांनी पुण्यातही एक घर खरेदी करून ठेवलं आहे. ते घरसुद्धा भाड्याने दिल्याने त्यातूनही पैसे मिळतात. भरत यांचे अर्धवट शिक्षण झाले असले तरी मुलांच्या शिक्षणासाठी काहीच कमी पडू न देता मुलांना त्यांनी कॉन्व्हेंट शाळेत टाकलेलं आहे. भरत जैन यांची रोजची कमाई दोन हजार ते अडीच हजार रुपये आहे. ते चाळीस वर्षापासून भीक मागत आहेत. कोणताही ब्रेक न घेता ते दहा ते बारा तास काम करतात. यातूनच त्यांना दर महिन्याला कमीत कमी साठ हजार रुपये ते पंच्याहत्तर हजार रुपयाची कमाई होते. कुटुंबाला आता आर्थिक स्थैर्य मिळाल्याने बायको आणि मुलं भीक मागण्याचा धंदा सोडून द्या, आता आराम करा असे सांगतात, परंतु भरत जैन हे त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. तर या घटनेवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.